नमस्कार सर्वांना. आवाज येतोय का माझा बघा. नमस्कार. मी आज लाईव्ह येण्याचं खूप महत्त्वाचं कारण आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं, म्हणून मी लाईव्ह घेत आहे, चालू केलेले आहे. आणि त्यात मी पहिल्यांदाच फेस लाईव्ह चालू केलेले आहे, तरी सर्वांनी जॉईन व्हा. का तर मी मध्ये लाईव्ह घ्यायचे पण पूर्णपणे बंद केलेले होते. आता मी आज पहिल्यांदाच असं सुरू करते, परंतु माझं टायमिंग नाही आहे लाईव्हचं. माझं टायमिंग सकाळचं होतं. माझा आवाज येतोय का सांगा. आवाज येतोय का सांगा. जे कोण जॉईन झाले त्यांनी माझा आवाज येतोय का सांगा. हो म्हणा नुसतं, म्हणजे मला समजेल. का तर काय मी माईक हे केलेलं आहे, माझ्या फोनचा काय प्रॉब्लेम आहे काय समजेना झालं आहे. मी माईक लावलेला आहे. आवाज येतोय का सांगा फक्त. का तर माझ्या फोनला प्रॉब्लेम आहे थोडा, त्यामुळे आवाज येत नाही माझा. त्यामुळे फक्त कोणीतरी मेसेज करून सांगा की हा आवाज येतोय म्हणून, म्हणजे मी पुन्हा बोलायला चालू करेन, नाहीतर मी एकटीच मग बडबडत तिथं बसणार. का तर लाईव्ह घेण्याचं खूप मोठं कारण आहे, त्यासाठी मी आज फेस लाईव्ह पहिल्यांदाच केलेले आहे, पहिल्यांदाच मी चालू केलेले आहे फेस लाईव्ह. तर मग जेवढी सगळी जॉईंट झालेली आहेत, जवळजवळ 32 लोक जॉईंट आहेत, त्यांनी कोणीतरी सांगा की माझा आवाज येतोय का. म्हणजे मला बोलायला बरं पडेल. मी लाईव्ह आज कशासाठी घेतले किंवा काय सगळं समजेल ना तुम्हाला. शिव सदावर्ते, धन्यवाद शिवदादा, तुम्ही हो म्हणून सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. का तर मला माहीत नाही ना, का तर माझ्या फोनचा प्रॉब्लेम आहे. मी बरेच दिवस आता लाईव्ह घेतलेलीच नाही आणि पहिल्यांदा फर्स्ट टाईम मी अशी लाईव्ह घेत आहे, फेस लाईव्ह. त्याचं कारणही असंच आहे का तर यूट्यूब चॅनल
सुरू केलं तर बरेच दिवस झालं.
आणि सुरू करून वर्ष झालं, परंतु त्याच्यावर कधी काम केलं नव्हतं मी आणि पहिल्यांदाच मी काम करायला चालू केलं आहे. आणि 2-3 महिने झालं मी चांगलंच लक्ष देऊन त्याच्यावर काम केलं. यूट्यूबवर भरपूर मेहनत घेतली. खूप कष्ट असतात आणि आपल्याला त्यातली काही माहिती नसते आणि आपण काम करत जातो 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 आणि शेवटी काय होतं, आपण ज्यावेळेला चॅनल मोनोला द्यायचं वेळ येते, ज्यावेळेला मोनोला आपण चॅनल देतो त्यावेळेला एवढा मोठा प्रॉब्लेम होतो की रियूज कंटेंट येतं किंवा आणखीन काही येतं, कॉपीराईट येतं कुणाकुणाचं. आपला स्वतःचाच कंटेंट जरी असला तरी आपला त्याच्यामध्ये फेस नसतो, फक्त आपण आवाज त्याच्यामध्ये केलेला असतो किंवा काय असं विदाऊट फेसमध्ये. माझ्या चॅनलवरती जाऊन सगळ्यांनी बघा की माझे स्वतःचेच व्हिडिओ सगळे आहेत. मी आत्ता बरेच म्हणजे जवळजवळ सगळेच डिलीट मारले, थोडेसेच ठेवलेले आहेत. का तर मला पहिला स्ट्राईक 1 महिन्याचा बसला, आता 3 महिन्याचा बसलेला आहे. तुम्ही समजू शकता की किती वाईट वाटत असेल, खूप वाईट वाटते का तर इतकी मेहनत केली की भरपूर मेहनत केली आणि अक्षरशः शेवटी रियूज कंटेंट आल्यानंतर ना खूप वाईट वाटते. त्यामुळे बऱ्याच जणांनी जे नवीन आहेत, ज्यांना काहीच माहिती नाही आहे यूट्यूबमधलं, त्यांनी सगळ्यांनी प्लीज मोनोला द्यायच्या अगोदर ज्या काही पॉलिसी आहेत आणि यूट्यूबचं उत्तर इकडं तिकडं कुठंही तुम्ही शोधू नका, ह्याला विचार त्याला विचार, कुणालाही विचारत बसू नका. जास्त करून शक्यतो करून तुम्ही स्वतः यूट्यूबच्या ज्या पॉलिसी आहेत त्या वाचा आणि समजून घ्या. त्या समजत नाहीत आपल्याला, हा मोठा प्रॉब्लेम असतो. उत्तर तर त्याच्यामध्येच असतं, परंतु आपल्याला सापडत नाही. मी तसंच केलं, मलाही नाही लवकर समजलं त्याच्यामध्ये, पण ज्यावेळेला आपण सारखं सारखं आपण त्याच्यामध्ये वाचून सगळ्या गोष्टी एक एक शब्दाचा अर्थ ज्यावेळेला आपण समजून घेतो त्यावेळेला समजतं की नेमकं आपलं चुकलं आहे कुठं. त्या ह्याच्यात मी आत्ता बरेच व्हिडिओ मी डिलीट केलेले आहेत. खूप म्हणजे खूप वाईट वाटतं का तर इतके व्ह्यूज असतात त्यांना आणि आपलं चॅनल त्याच्यामुळं चालतं आणि आपलं रीच चांगलं, चॅनलचं रीच चांगलंच असं चांगलं असं जोरात, आणि पुन्हा नंतर पूर्णपणे चॅनलचा रीच डाऊन होतो. त्यामुळे पुन्हा नवीन सुरुवात केल्यागत होते. त्यामुळे मला आत्ता 3 महिन्याचा स्ट्राईक बसलेला आहे. त्याच्यासाठीच मी म्हटलं जे काही नवीन आहेत यूट्यूबवर त्यांना खरंच काहीच माहिती नसतं आणि कुणाला विचारलं तर कोणीही सरळ सांगत नाही. थोडके मोजकेच लोक असतात ते व्यवस्थित सांगतात. मलाही तसे भेटलेत की हां सगळ्या गोष्टी क्लिअरली सांगतात, असं आहे असं आहे, खूप मदत होते आणि त्यांचा धन्यवाद मी लाईव्ह थ्रू करते का तर खूप छान त्यांनी पण मदत केली मला.
आणि मी स्वतःही थोडं त्याच्यामध्ये पॉलिसी वाचून वगैरे स्वतःही समजले की आपली काय चूक झालेली आहे,
तुम्ही समजू शकताय.
की आपली काय चूक होते, काय होतं आहे. आणि कसं इतकं डोक्याला आऊट होऊन जाते की काय सांगायचं सांगा. आपण एवढी मेहनत गेलेली पूर्णपणे वाया जाते त्यावेळेला खूप असा राग येतो. <laughs> काय करणार सांगा. नवीन सुरुवात करायची आहे, त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट पाहिजेल आहे आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. का तर तुमच्या सपोर्टशिवाय तर काहीच नाही आहे. का तर तुम्ही एवढं सपोर्ट करशील तेवढंच आमच्यासाठी चांगलं आहे. खरंच खूप यूट्यूब फॅमिली खूप छान आहे. त्यांनी खूप मला मागला त्या 4 महिन्यामध्ये सपोर्ट केला आणि माझं चॅनल खूप चांगल्या पद्धतीनं ग्रो झालं. का तर एका महिन्यामध्ये माझं अगदीच नवीन चॅनल होतं तरीसुद्धा माझं 1-1 लाखच्या वरती व्ह्यूज माझ्या गेलेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही जो सपोर्ट दाखवला तो इथून पुढं तसाच राहावा अशी इच्छा आहे. आणि मी जी काही चूक केली अशी यूट्यूबवर येऊन, का तर इतके दिवस आपण मेहनत करतो, आपल्याला काही माहीत नसतं आणि पुन्हा अचानक असं काहीतरी घडतं ज्यावेळेला आपलं चॅनल मोनो व्हायचं असतं त्यावेळेला विचार करा की काय अवस्था होत असेल. का तर खूप वाईट वाटतं आपण एवढं मेहनत घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला जर काही जर हातात जर काहीच नाही लागलं तर. नवरा बायको कॉमेडी काय झालं? हो दादा, तुम्हाला आहे माहिती, आज मी पहिल्यांदाच फेस लाईव्ह घेत आहे बघा, तुम्हाला तर माहिती आहे. तुमचं जसं रियूज कंटेंट आलं तसंच माझं पहिल्यांदा पण तेच झालं. पहिला 1 महिना झाला त्यावेळेला मला जे वाटलं रियूज कंटेंट कशा कशामुळे आलं ते मी सगळं डिलीट मारलं. नवीन मी अप्लाय केला रियूजसाठी, तर त्यावेळेलाही मला तेच आलं सेम. आता माझा वॉच टाईमसुद्धा भरपूर आहे, सबस्क्रायबर आहेत, वॉच टाईम माझा खूप जवळजवळ 11,000 माझा वॉच टाईम झालेला आहे. आणि तुम्ही समजू शकता की बघा किती म्हणजे ज्यावेळेला चॅनल मोनो होत नाही त्यावेळी किती वाईट वाटतं. का तर तुम्हालाही जर असं असं समजेल की डिमोटिवेट झालं का तसं काहीतरी होऊन जाते. जसं तुमचंच रियूजचा जसा प्रॉब्लेम आला तसंच माझाही रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम आलेला आहे. आणि शक्यतो करून मी माझ्या स्वतःचेच व्हिडिओ सगळे आहेत माझ्या चॅनलवरती. मी जवळजवळ आता भरपूर मी व्हिडिओ डिलीट मारलेले आहेत, मेहनत सगळी वाया गेलेली आहे. त्यामुळे इतकं असं डिमोटिवेट झाल्यागत होतं आहे, परंतु मी होणार नाही आहे शक्यतो करून जास्त, का तर तुम्ही सगळे आहात मला सपोर्ट करायला.
त्यामुळं होईल माझं पुन्हा नवीन मी व्हिडिओ नवीन आता बनवत आहे मी तरी. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी खरंच प्रश्न विचारू शकता की आपण काय काय चुका करायच्या नाही आहेत, त्याच्यासाठी मी उत्तर देईन. का तर मला आता मी यूट्यूबच्या पॉलिसी आहेत त्या जवळजवळ 2 महिने, हो, दीड महिना झाला मी यूट्यूबच्या पॉलिसी पूर्णपणे कम्प्लिटली सारख्या वाचते मी की काय त्या पॉलिसी आपलं काय चुकलं आणि आपली चूक काय आहे हे हुडकत असते. आणि थोडी अशी काहीतरी जोडलेली यूट्यूबची आपली फॅमिली आहे, त्यांच्यातली सुद्धा बरेच लोक आहेत, मला खूप सपोर्ट करतात आणि सांगतात ही की असं करा, असं करा, हे करू नका, हे करा. त्यामुळे त्यांचेही धन्यवाद. पुन्हा मी प्रयत्न करा ताई, नवरा बायको कॉमेडी सांगतात. हो दादा, तेच प्रयत्न करणारच आहे. का तर कसं आहे, आशा नाही सोडलेली, आशा सोडली की काही होत नाही आहे. त्यामुळं आता मी माझ्या इथून पुढं व्हिडिओ जे असतील ते फेसमध्येच येतील शक्यतो करून, असं विदाऊट फेस नसणार आहेत. का तर तीही मोठी चूक होते. कुठं तर यूट्यूबला असं वाटतं की आपण विदाऊट फेसमध्ये जे काही बनवतो व्हिडिओ वगैरे ते AIद्वारे बनवले जातात किंवा काय असं, त्यामुळे त्यांना ते हे वाटतं, शंका वाटते, त्यामुळे ते शक्यतो कोण रियूज कंटेंटमध्ये पण येऊ शकते. त्यामुळे जे आपले व्हिडिओ आहेत डिझायनिंगचे वगैरे, जे माझ्या ह्याच्यामधलं मी सांगते, जे माझ्या चॅनलच्या ह्याच्या कॅटेगरीमध्ये येते ते सांगते मी तुम्हाला. का तर ते बनवताना थोडीशी काळजी घेतलेलीच बरी असते, का तर एवढी मेहनत आपली वाया जाते, सगळी पाण्यात गेला जाते ना. त्यामुळं तुमचं इथून पुढं सदैव माझ्यावरती असंच प्रेम राहावं आणि असंच माझ्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा सगळ्यांनी. धन्यवाद. मी आता काही जास्त बोलू शकत नाही का तर खूप वाईट वाटतं, खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. त्यामुळे कुणी मी जी चूक केली तशी कुणीही नवीन आहेत त्यांनी कुणीही चुका करू नका प्लीज. तुम्हाला हात जोडून विनंती आहे का तर खूप आपण मेहनत घेतो आणि ह्याच्यामध्ये खूप कष्ट आहेत आणि ते कष्ट आपले वाया जाऊ नयेत असं वाटत असेल तर खरंच तुम्ही चुका करणं टाळा. मला माहिती नव्हतं, त्यामुळे चुका भरपूर झाल्या. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा केलेल्या असल्या चुका चुका सगळ्यांच्या आता हातातून होतात, परंतु मोनोला द्यायच्या अगोदर तुम्ही चांगल्या व्यक्तीचा सल्ला घ्या, स्वतः यूट्यूबच्या पॉलिसी वाचून स्वतः त्याच्यावरती काम करा आणि मग चॅनल मोनोला द्या. मोनोला चॅनल द्यायची गडबड करू नका, का तर खूप मोठा प्रॉब्लेम होतो. पहिला 1 महिन्याचा स्ट्राईक होतो, पुन्हा 3 महिन्याचा होतो आणि पुन्हा जर आपला प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर आपलं चॅनल डिलीटसुद्धा होऊ शकतं. का तर तुम्हाला माहिती आहे एक एक सबस्क्रायबर म्हणजे आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतात आणि एक एक सबस्क्रायबर जुळवणं जसं थेंबे थेंबे तळेसाठी ना तसं आपलं काम होतं एक एक वेळेला. आणि सुरुवात करताना खूप सुरुवातीला त्रास होतो. त्यामुळं सगळ्यांनी विचार करून, जे नवीन आहे त्यांनी विचार करून तुम्ही चॅनल मोनोला द्यायचं का नाही द्यायचं हे करा. गडबड करू नका तुम्ही चॅनल मोनोला देताना, का तर थोडंसं 15 दिवस महिना तुमचं लेट झालं तर चालेल, परंतु तुम्ही मोनोला द्यायचं चॅनल करून पूर्णपणे 100% खात्री करा की आपण जो कंटेंट वापरलेला आहे तो कंटेंट रियूजमध्ये येणार नाही किंवा कॉपीराईटमध्ये येणार नाही, कोणत्याही याच्यामध्ये आपण अडकलो जाणार नाहीत. अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्या त्या चॅनलचे पूर्णपणे जे व्हिडिओ आहे त्याचं सगळं हे करा आणि मग पुन्हा तिथून पुढं तुम्ही मोनोला 100% खात्री झाल्यानंतरच मोनोला द्या. हीच एक विनंती आहे आणि तुम्ही इथून पुढंही असंच मला सपोर्ट करा. धन्यवाद.